मित्रांनो नमस्कार. आज आपण लोणावळ्याला आलो. जरा शेतातले काम उरकून आलो आहे जरा फिरायला, मित्रांसोबत आलो आहे. आता आम्ही जाणार आहे इकडं वर. आता मी दाखवतो तुम्हाला. हे आता कॅमेऱ्यात व्यवस्थित येईना, पण असं डोळ्याने एवढं भयानक दिसायला की बस. दाखवतो मी सगळंच. कसं काय हम्म? हे बोल रे. नाही नाही.
त्या पायऱ्यामुळे एवढं डिमांड आहे.
हम्म.
पायऱ्यामुळे एवढं पाणी वापरतो.